नमस्कार. भगवद्गीता आपण खूप ऐकतो, वाचतो या ग्रंथाबद्दल. पण आज आपण एका म्हणजे एका विशिष्ट स्रोताच्या आधारे गीता फक्त एक धार्मिक ग्रंथ म्हणून नाही बघणार, तर दैनंदिन जीवनात ती कशी बदल घडवू शकते, एक विचार प्रणाली म्हणून तिच्याकडे कसं पाहता येईल यावर बोलणार आहोत.
हम्म बरोबर.
आपल्यासमोर भगवद्गीता जीवन परिवर्तनाचे तत्वज्ञान यावर आधारित काही मुद्दे आहेत आणि आपला उद्देश आहे की या स्रोतातून गीतेचं जे व्यावहारिक सार आहे ते समजून घेणं.
अगदी. कारण हा स्रोत गीतेकडे फक्त ते युद्धाच्या वेळचा उपदेश असं नाही पाहत, तर त्यातला प्रत्येक विचार आजच्या आपल्या धावपळीच्या जीवनात कसा लागू पडतो यावर भर देतोय.
नाही पाहत. अच्छा.
म्हणजे मूळ गाभा काय, तर जीवन आव्हानं देणारच आहे, पण त्यांना सामोरं कसं जायचं याचं मार्गदर्शन गीतेत आहे असं हा स्रोत आपल्याला सांगतो.
चला तर मग या मार्गदर्शनाचा जरा सखोल विचार करूया. स्रोतातला पहिला आणि मला वाटतं सगळ्यात जास्त चर्चेला गेलेला विचार कर्माबद्दलचा.
हो, कर्मयोग.
ती प्रसिद्ध ओळ आहे ना, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, म्हणजे कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका. पण मग याचा नेमका अर्थ काय घ्यायचा? म्हणजे आपण प्रयत्न करायचे आणि फळ मिळणारच नाही असं समजायचं का?
नाही नाही, तसं नाहीये. आणि इथेच मला वाटतं या स्रोताचा दृष्टिकोन महत्वाचा ठरतो.
काय म्हणतो हा स्रोत?
हा स्रोत स्पष्ट करतो की फळाची अपेक्षा करू नका म्हणजे फळाबद्दल एकदम उदासीन व्हा असं नाहीये.
ओके.
तर आपलं पूर्ण लक्ष, आपली सगळी ऊर्जा ती त्या कामावर, त्या कृतीवर केंद्रित असायला हवी. फळाची चिंता किंवा त्याची ती ओढ.
त्यामुळे आपलं वर्तमानातलं काम बिघडायला नको.
अगदी. त्यानं वर्तमानातल्या कृतीवर परिणाम होऊ देऊ नये.
म्हणजे याचं उदाहरण पण आहे ना स्रोतात, विद्यार्थ्याचं.
हो, बरोबर. जर तो विद्यार्थी सतत मी पास होईन की नाही, मला किती मार्क मिळतील याचा विचारात अडकून राहिला,
तर त्याचं अभ्यासात लक्ष कसं लागणार?
लागणारच नाही. कामाचा दर्जा खालावतो आणि वरतून तो ताण येतो तो वेगळाच.
खरंय.
पण या स्रोतानुसार जेव्हा विद्यार्थी हे स्वीकारतो की ठीक आहे, माझं काम आहे प्रामाणिकपणे अभ्यास करणं आणि तो ते अगदी पूर्ण क्षमतेनं करतो, तेव्हा ती फळाची चिंता आपोआप बाजूला पडते, गौण होते.
हम्म.
यातून काय होतं तर अनावश्यक दडपण कमी होतं आणि खरं तर कामाचा आनंदही घेता येतो.
हा दृष्टिकोन तर मग कामाच्या ठिकाणी किंवा अगदी नातेसंबंधांमध्ये सुद्धा लागू होऊ शकतो.
नक्कीच, सगळीकडेच.
म्हणजे कृतीवर लक्ष केंद्रित केलं की एकाग्रता वाढते आणि ताण कमी होतो. हा झाला कर्माचा व्यावहारिक पैलू. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो स्रोतात आहे तो म्हणजे मनशांती.
हो, समत्व.
समत्व योग उच्यते, म्हणजे सुखदुःख, यश अपयश यात समभाव ठेवणं. पण हे आजच्या जगात खरंच खूप अवघड वाटतं ना?
वाटतं खरं, कारण आपलं मन कसं सतत हिंदोळ्यावर असतं. म्हणजे यश मिळालं की आपण एकदम हवेत तरंगायला लागतो.
आणि थोडं अपयश आलं की एकदम निराश.
अगदी.
स्रोत म्हणतो की हे व्यावसायिक जगात तर फार जास्त दिसतं. मोठा नफा झाला की अतिउत्साह आणि तोटा झाला की प्रचंड खिन्नता. गीता यालाच म्हणते अस्थिरता.
पण मग या समत्वाचा अर्थ असा आहे का की आपण भावनाशून्य व्हायचं, म्हणजे काहीच वाटून घ्यायचं नाही?
मुळीच नाही. स्रोत इथे बरोबर स्पष्ट करतो की समत्व म्हणजे भावना दाबून टाकणं नव्हे, तर भावनांच्या आहारी न जाणं.
अच्छा.
म्हणजे परिस्थिती कोणतीही असो, चांगली किंवा वाईट, आपलं जे मानसिक संतुलन आहे ते ढळून न देण्याचा प्रयत्न करणं.
प्रयत्न करणं म्हणजे हे एका दिवसात नाही जमणार.
नाहीच. यासाठी सतत प्रयत्न आणि सराव लागतो. हीच खरी आंतरिक स्थिरता किंवा मनशांती आहे, असं ही मांडणी सांगते.
हम्म, हे प्रयत्नपूर्वक साधण्यासारखं आहे. याच मानसिक स्थिरतेशी जोडलेला पुढचा मुद्दा आहे निर्भयतेचा. कृष्ण अर्जुनाला म्हणतात, मा शुचहा, घाबरून नकोस.
हो.
हा सल्ला फक्त त्या युद्धापुरता होता की त्याचा आजही काही अर्थ आहे?
नाही, हा सल्ला तर सार्वकालिक आहे असं स्रोत मानतो. आपण बघा ना, रोजच्या आयुष्यात अनेकदा अशा निर्णयांच्या समोर उभे असतो जे भीतीदायक वाटतात.
जसं की नोकरी सोडणं.
हो, किंवा नवीन व्यवसाय सुरू करणं, किंवा अगदी एखादा महत्वाच्या नात्याबद्दल निर्णय घेणं असेल.
बरोबर.
या स्रोतानुसार भीतीमुळे अनेकदा आपण योग्य असूनही ती कृती करतच नाही. भीती आपल्याला थांबवते.
म्हणजे भीती आपल्याला निष्क्रिय बनवते.
हो, पण इथे गीता एक वेगळा विचार देते, जो या स्रोताने छान मांडलाय.
काय विचार येतो?
की जर आपण आपलं कर्तव्य प्रामाणिकपणे करत असू, जर आपला हेतू शुद्ध असेल, तर मनात एक प्रकारचा विश्वास तयार होतो.
अच्छा, एक आत्मविश्वास येतो.
हो, आणि हा विश्वास भीती कमी करतो. जणू काही एक, काय म्हणतात त्याला, एक अदृश्य शक्ती आपल्या सोबत आहे असा आधार वाटायला लागतो. त्यामुळे योग्य कर्म आणि निर्भयता यांचा जवळचा संबंध आहे असं ह्या स्रोताचं म्हणणं आहे.
योग्य कर्मातून मिळणारा आत्मविश्वास भीतीवर मात करतो, हा विचार खरंच महत्वाचा आहे. आता अहंकाराबद्दल बोलूया. यश मिळाल्यावर मी केलं हा भाव येतोच की नाही?
येतोच, साहजिक आहे.
पण स्रोत म्हणतो की गीता शिकवते, आपण कर्ते नाही, आपण फक्त निमित्त मात्र आहोत. हे अहंकार कमी करायला कसं मदत करतं?
स्रोत याचं एक खूप सुंदर उदाहरण देतो. डॉक्टरचं उदाहरण आहे.
ओके.
डॉक्टर रुग्णावर उपचार करतो, अगदी शस्त्रक्रियाही करतो, पण रुग्णाला बरं करणारी जी शक्ती आहे, ती नैसर्गिक म्हणा किंवा दैवी म्हणा, ती डॉक्टरच्या नियंत्रणात नसते.
हं. बरोबर.
डॉक्टर फक्त एक माध्यम आहे, एक कुशन निमित्त. हे भान जेव्हा येतं तेव्हा यशाचं सगळं श्रेय एकट्याने घेण्याचा मोह कमी होतो.
आणि मग अपयशाचा खापर पण पूर्णपणे स्वतःवर फोडला जात नाही का?
अगदी बरोबर. यश आणि अपयश या दोन्ही परिस्थितीत एक प्रकारची स्वीकारण्याची भावना वाढते. मी करता हा भाव कमी झाला की नम्रता येते.
हम्म.
आणि या स्रोतानुसार यामुळे फक्त मानसिक शांतता नाही मिळत, तर इतरांशी आपले जे संबंध आहेत तेही सुधारतात. कारण अहंकारच तर अनेक भांडणांचं मूळ असतो.
हां, दृष्टिकोन नक्कीच संबंध सुधारण्यासाठी मदत करू शकतो. ठीक आहे, आता वैराग्य आणि आत्मज्ञान याबद्दल काय म्हटलं आहे स्रोतात? म्हणजे जग नश्वर आहे, पैसा, पद, प्रतिष्ठा हे सगळं तात्पुरतं आहे, हे कळल्यावर काय होतं? सगळं सोडून द्यायचं का?
नाही नाही, इथे वैराग्य या शब्दाचा अर्थ नीट समजून घेणं महत्वाचं आहे असं स्रोत सांगतो.
म्हणजे काय?
वैराग्य म्हणजे वस्तूंचा किंवा जगाचा त्याग नाही करायचा, तर त्या वस्तूंबद्दल जी आपली आसक्ती असते ना, म्हणजे अटॅचमेंट, त्याचा त्याग.
अच्छा.
आपल्याला गाडी हवी आहे, घर हवं आहे, यात काही चुकीचं नाही. पण त्या मिळाल्या नाहीत तर प्रचंड दुःख होणं किंवा त्या मिळाल्यावर त्यातच पूर्णपणे अडकून जाणं ही आसक्ती आहे.
आणि हे सगळं तात्पुरतं आहे हे समजल्यावर काय बदल होतो?
स्रोत म्हणतो की या जाणीवेतून जीवनातली जी अनावश्यक स्पर्धा आहे, मत्सर आहे, द्वेष आहे, हे कमी होतं.
का?
कारण या सगळ्या भावना याच तात्पुरत्या गोष्टी मिळवण्याच्या किंवा टिकवण्याच्या इच्छेतून येत आहेत, बरोबर?
हं.
जेव्हा हे कळतं की यातलं काहीच कायम टिकणार नाहीये, तेव्हा आपलं लक्ष आपोआप बाहेरच्या गोष्टींवरून आतल्या समाधानाकडे वळायला लागतं.
म्हणजे आत्मज्ञानाकडे.
हो, मी कोण आहे, माझ्या जीवनाचा खरा उद्देश काय, असे प्रश्न पडू लागतात आणि आत्मज्ञानाची ओढ लागते.
म्हणजे भौतिक गोष्टींचा योग्य वापर करायचा, पण त्यात अडकून नाही पडायचं.
हो, याच आंतरिक साधनेचा भाग म्हणून योग आणि ध्यानाचं महत्त्व पण सांगितलंय स्रोतात.
हो, नक्कीच.
आणि गीतेतला योग म्हणजे फक्त शारीरिक आसनं नाहीत असं म्हटलंय.
अगदी.
योग या शब्दाचा अर्थच आहे जोडणे.
कशाला जोडणे?
गीतेनुसार योग म्हणजे आपलं जे मर्यादित मी पण आहे त्याला आपल्या खऱ्या व्यापक स्वरूपाशी जोडणे, किंवा असं म्हणा, आपलं जे चंचल मन आहे त्याला आंतरिक स्थिरतेशी जोडणे.
आणि यासाठी ध्यान महत्वाचं आहे.
हो, ध्यान हे एक महत्वाचं साधन आहे असं स्रोत सांगतो.
हं.
रोज अगदी थोडा वेळ, पाच दहा मिनिटं जरी शांत बसून डोळे मिटून फक्त स्वतःच्या श्वासावर लक्ष केंद्रित केलं तरी हळूहळू मनातला तो विचारांचा गोंधळ कमी होतो.
हं.
तणाव, राग, चिंता कमी व्हायला मदत होते.
ही एक प्रकारची रोजची मानसिक स्वच्छता म्हणता येईल का?
छान शब्द आहे, हो म्हणता येईल. मनाला रिचार्ज करण्याची, शांत करण्याची ही एक पद्धत आहे. आजच्या वेगवान जगात याची खूप गरज आहे, यावर स्रोत भर देतो.
बरोबर. आता कर्तव्याच्या जाणीवेकडे वळूया.
हं.
अर्जुनासमोर तर खूप मोठा पेच होता, आपल्याच माणसांविरुद्ध लढण्याचं कर्तव्य. तो गोंधळला होता.
हो.
तेव्हा कृष्णाने त्याला कर्तव्याचं म्हणजे स्वधर्माचं महत्त्व सांगितलं. यावर स्रोत काय सांगतो?
हा
तर गीतेचा कणा आहे असं म्हटलं तरी चालेल. स्रोत आपल्याला आठवण करून देतो की आपण सगळेच अनेक भूमिका जगत असतो. कुणी आई वडील, कुणी मुलगा मुलगी, कुणी मित्र, व्यावसायिक, नागरिक.
हो, अनेक भूमिका.
आणि प्रत्येक भूमिकेशी काही कर्तव्य जोडलेली आहेत. कधी ना कधी येतोच, जिथे कर्तव्य करणं भावनिकदृष्ट्या खूप अवघड वाटतं.
हो.
पण स्रोत सांगतो की गीता इथे अगदी स्पष्ट मार्गदर्शन करते. आपल्या वाट्याला आलेलं कर्तव्य पार पाडणं महत्वाचं आहे, त्यापासून पळ काढणं योग्य नाही.
म्हणजे कर्तव्य टाळू नये.
नाही, आणि हे फक्त समाजासाठी नाही, तर आपल्या स्वतःच्या मानसिक आणि आत्मिक विकासासाठी सुद्धा आवश्यक आहे.
यामुळे जीवनाला एक दिशा आणि शिस्त मिळते असं म्हणता येईल. बरं, कर्तव्याच्या पलीकडे जाऊन आनंदाच्या खऱ्या स्वरूपाबद्दल स्रोतात काय म्हटलं आहे? म्हणजे खरा आनंद वस्तूंमध्ये नसून आपल्या आत असतो हे कसं स्पष्ट केलंय?
स्रोत यासाठी एक अगदी सोपं रोजच्या जीवनातलं उदाहरण देतो. समजा आपण खूप दिवसांपासून हवा असलेला नवीन मोबाईल घेतला.
हं.
सुरुवातीला किती आनंद होतो.
हो, खूप.
पण काही दिवसांनी, महिन्यांनी तो आनंद कमी होतो. मग कदाचित त्याहून नवीन मॉडेल बाजारात येतं आणि आपल्याला वाटतं आता ते हवंय.
कारण तो आनंद बाहेरच्या गोष्टीवर अवलंबून होता, क्षणिक होता.
अगदी बरोबर. हा क्षणिक आणि बाह्य घटकांवर अवलंबून असलेला आनंद होता. या उलट खरा, दीर्घकाळ टिकणारा आनंद हा आपल्या मनाच्या स्थितीवर अवलंबून असतो असं स्रोत सांगतो.
म्हणजे?
म्हणजे जर मन शांत असेल, समाधानी असेल, कृतज्ञ असेल, तर बाहेरची परिस्थिती फारशी चांगली नसतानाही आतून एक प्रकारची शांतता आणि आनंद अनुभवता येतो. गीता आपल्याला आंतरिक आनंद शोधायला शिकवते, समत्व, समाधान आणि स्थिर बुद्धीमधून.
म्हणजे आनंदाचा झरा बाहेर नाही, आत आहे, हे शोधायला हवं. आता एका गंभीर पण महत्त्वाच्या विषयाकडे येऊया, मृत्यूचं भय.
हं. हो.
गीता सांगते आत्मा अमर आहे.
हं.
ही शिकवण मृत्यूच्या भीतीवर मात करायला कशी मदत करते, याबद्दल स्रोत काय म्हणतो?
मृत्यूची भीती ही खरं तर सर्वात मोठ्या भीतींपैकी एक आहे आणि आपल्या प्रियजनांना गमावण्याचं दुःख तर प्रचंड असतं. गीता हे दुःख नाकारत नाही.
नाही नाकारत.
पण स्रोत सांगतो की आत्म्याच्या अमरत्वाची ही कल्पना आहे ती या दुःखाला सामोरं जाण्यासाठी एक वेगळा, अधिक व्यापक दृष्टिकोन देते.
तो दृष्टिकोन नेमका काय आहे?
की आत्मा हा अविनाशी आहे. तो कधीच मरत नाही, तो फक्त जुनं झालेलं शरीर सोडून नवीन शरीर धारण करतो. स्रोतात उदाहरण दिलंय, जसं आपण जुने कपडे बदलून नवीन घालतो.
अच्छा.
म्हणजे मृत्यू हा शेवट नाही, तर एक बदल आहे.
हो, हा विचार मृत्यूकडे केवळ एक अंत म्हणून पाहण्याऐवजी एका बदलाच्या किंवा स्थित्यंतराच्या रूपात पाहायला शिकवतो. स्रोत म्हणतो की यामुळे मृत्यूची जी एक अकारण भयानक भीती वाटते ती कमी व्हायला मदत होते.
अर्थात दुःख पूर्णपणे नाहीसं होत नाही, पण त्याला स्वीकारण्याची आणि त्यातून सावरण्याची एक मानसिक ताकद मिळते असं म्हणता येईल.
नाहीच. हा विचार नक्कीच धीर देणारा आहे.
आता या सगळ्या विचारांचं एकत्रीकरण केलं तर जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन नेमका कसा बदलतो? स्रोत याला संपूर्ण परिवर्तन असं काहीसं म्हणतोय.
हो, कारण हे सगळे विचार एकमेकांशी जोडलेले आहेत आणि ते एकत्रितपणे आपल्या विचारांवर, भावनांवर आणि कृतींवर परिणाम करतात.
हो. म्हणजे कसा बदल होतो नक्की?
स्रोत याचा निष्कर्ष असा काढतो की गीतेच्या अभ्यासानं आणि आचरणानं व्यक्ती हळूहळू अधिक अ, संतुलित बनते.
हं.
म्हणजे यश अपयशाने जास्त विचलित न होणारी, अधिक धैर्यवान बनते, म्हणजे जीवनातले जे संघर्ष आहेत त्यांना शांतपणे सामोरे जाणारी, कर्मयोगी बनते, म्हणजे फळाची चिंता न करता आपलं काम प्रामाणिकपणे करणारी.
ठीक आहे. हं. हं. निर्भयपण.
हो, निर्भय बनते, योग्य कृती करताना अनावश्यक भीती न बाळगणारी, समाधानी बनते, म्हणजे बाहेरच्या गोष्टींपेक्षा आतल्या शांततेत आनंद शोधणारी आणि श्रद्धावान बनते, एका मोठ्या मंगलमय शक्तीवर विश्वास ठेवणारी.
हं. म्हणजे केवळ विचार नाही बदलत, तर प्रत्यक्ष जगण्याची पद्धतच बदलते. व्यक्ती अधिक सकारात्मक आणि स्थिर होते.
अगदी. हा बदल फक्त वरवरचा नसतो, तो खोलवर जाणारा असतो. आत्मविश्वास वाढतो, नात्यांमध्ये सुधारणा होते आणि जीवनातल्या साध्या साध्या गोष्टींमधला आनंद घेता येतो. हेच गीतेच्या शिकवणीचं खरं सामर्थ्य आहे असं स्रोत अधोरेखित करतो.
तर आज आपण या स्रोताच्या आधारे पाहिलं की भगवद्गीता कर्मयोग, समत्व, निर्भयता, अहंकार त्याग, कर्तव्यपालन, वैराग्य आणि आंतरिक आनंद अशा कितीतरी महत्त्वाच्या संकल्पनांद्वारे आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्याचं सामर्थ्य ठेवते. हे खऱ्या अर्थाने जीवन जगण्याचं शास्त्र आहे.
निश्चितच. आणि या स्रोताचा अंतिम संदेश पण हाच आहे की हे केवळ तात्विक विचार नाहीयेत. हे नुसते वाचायचे नाहीयेत.
तर आचरणात आणायचे आहेत.
हो, रोजच्या जीवनात थोडे थोडे आचरणात आणण्याचे हे मार्ग आहेत. गीतेचा अभ्यास आणि त्यातील शिकवण प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न केला तर आपला दृष्टिकोन अधिक आत्मविश्वासपूर्ण, शांत, धैर्यशील आणि समाधानी बनू शकतो.
आणि हे आचरणच शेवटी महत्त्वाचं ठरतं. जाता जाता एक विचार मनात येतो. आज आपण ज्या अनेक पैलूंवर बोललो, त्यातला असं कोणता एक विचार आहे जो आजच्या आपल्या वैयक्तिक जीवनात म्हणा किंवा आजच्या समाजासाठी म्हणा सर्वात जास्त लागू पडतो असं वाटतं किंवा विचार करायला लावतो? यावर प्रत्येकाने विचार करायला हरकत नाही.